नमस्कार, मी वैशाली. कच्च्या बटाट्याचा वापर करून बटाट्याचा कीस कसा बनवायचा ते आज आपण बघणार आहोत. आणि ही पद्धत इतकी सोपी आहे की अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही हा कीस बनवलात तरीसुद्धा तो कधीच चुकणार नाही. सगळ्यात आधी मध्यम आकाराचे 3 बटाटे घेतलेत आणि हे 15 ते 20 मिनिटं आधी मी पाण्यात भिजत ठेवलेले होते. बटाट्यांवर माती असते त्यामुळे ती नीट निघून जाण्यासाठी असे 15 मिनिटं जरी बटाटे पाण्यात आधी भिजवून ठेवले तर ती माती निघणं सोपं जातं. आणि आज सालासह ह्या बटाट्याचा वापर करायचा आहे म्हणून एका स्क्रबरच्या साहाय्याने मी हे बटाटे चक्क असे घासून घेते, म्हणजे त्याची पूर्ण माती निघून जायला मदत होईल. नंतर जाड छिद्रांची किसणी घ्यायची आणि त्याच्यावर सालासह हा स्वच्छ करून घेतलेला बटाटा किसून घ्यायचा आहे. सालासह बटाटा घ्यायचा नसेल तर तुम्ही सालं काढूनही तो किसून घेऊ शकता. आणि हे बघा, थोडा जाडसर असा किस तयार होतो. नंतर स्वच्छ पाणी घेऊन त्याच्यात किसलेला बटाटा घालायचा आहे आणि तो एकदा व्यवस्थित परत चोळून घ्यायचा आहे. आणि नंतर परत एकदा स्वच्छ पाण्यातनं हा धुवून घ्यायचा आहे आणि नंतर पूर्णपणे ह्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे. बटाटा किसत असतानाच एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी गरम झाल्यानंतर आपण हा किसलेला बटाटा त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि भांड्यावर झाकण न ठेवता अगदी 3 मिनिटांसाठी हा असा शिजवून घ्यायचा आहे. साधारण 3 मिनिटांमध्ये हा बटाटा 50% शिजलेला आहे. लक्षात ठेवा, बटाट्याचा लगदा करून घ्यायचा नाहीये. आणि एक सांगायचं राहिलं, हा किसलेला बटाटा आपण घेतलेला आहे 2 कप. आता गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर कढई तापत ठेवली आहे. गॅसची ज्योत एकदम बारीक ठेवलेली आहे. कढई तापत असताना त्याच्यामध्ये घातलंय 1 टेबलस्पून साजूक तूप आणि तूप तापत असतानाच त्याच्यामध्ये घातलेलं आहे जिरं आणि बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची. इथे मिरची खूप तिखट आहे म्हणून मी एकाच मिरचीचा वापर केलेला आहे. आता तेल तापत असतानाच जिरं आणि मिरची त्याच्यामध्ये व्यवस्थित परतलं जाईल आणि नंतर ह्याच्यात घालते पाणी पूर्णपणे काढून टाकलेला बटाट्याचा कीस. हे सगळं मिश्रण आता एकदा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि एकदा मिश्रण व्यवस्थित एकजीव झालं की मिश्रणावर झाकण ठेवायचं आहे फक्त 2 मिनिटांसाठी. बटाट्याचा कीस 50% आधी शिजवून घेतल्यामुळे नंतर सतत हा बटाटा आपल्याला ढवळावा लागत नाही आणि त्यामुळे त्याचा लगदासुद्धा होत नाही. हा बटाटा पूर्णपणे शिजवायचा तर आहे पण त्याच्यात भरपूर पाणी घालायचं नाहीये. त्यासाठी थोडं थोडंसं चमच्याच्या साहाय्याने गरजेपुरतंच आपण मध्ये मध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. आणि आता गॅसची ज्योत आपल्याला मध्यम करायची आहे. गॅसची ज्योत मध्यम ठेवल्यामुळे हा बटाटा थोडासा खरपूस व्हायला सुद्धा मदत होते. नंतर ह्याच्यात घालते चवीपुरतं मीठ. मी साखर घालते, साखरेने सुद्धा चव खूप छान येते. आमचूर पावडर घालते.
उपवासाला कोथिंबीर खात असाल तर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. मिश्रण परत एकदा एकजीव करायचे. गरज असेल तर आत्ताच इथे परत पाण्याचा वापर करून घ्या, जसा मी करते. नंतर मिश्रण एकजीव करण्यापूर्वीच याच्यामध्ये भाजलेल्या दाण्यांचं कूट घालायचं आहे. खोवलेला ताजा ओला नारळ घालायचा आहे. नंतर मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता मी गॅस बंद करून याच्यावर झाकण ठेवणार आहे साधारण 1 मिनिटासाठी. पूर्णपणे शिजलेला पण लगदा न होणारा बटाट्याचा कीस गरमागरम असा खाण्यासाठी तयार आहे. झटकीपट होणारा हा बटाट्याचा कीस 2 माणसांना पुरेसा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.